न सांगता नवऱ्याने मनातील अपेक्षा, इच्छा ओळखाव्या असे प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक बायकोला वाटत असते. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला अनुभव असेलच, नवरा बायकोचे नाते हे भांडण आणि प्रेम या दोन्हींचे मिलन आहे. भांडण झालं तर प्रेम देखील होतच, पण नातं कोणतंही असो त्यामध्ये एकमेकांना समजून घेण्याची भावना नसेल तर मग त्या नात्याचे भवितव्यच कठीण असते. असंच एक नातं आहे नवरा बायकोच. नवरा हा मनाने तितका संवेदनशील नसतो, पण बायका ह्या भावनात्मक आणि संवेदनशील असतात. त्यांची अपेक्षा असते की नवऱ्यांनी त्यांचं मन ओळखावं, न सांगता त्यांच्या मनात चाललेल्या गोष्टी समजून घ्याव्यात. पण प्रत्येक नवऱ्याला ही गोष्ट जमेलच असं नाही. बायकोला असे वाटत असते की आपल्या अपेक्षा नवऱ्याने न सांगता ओळखाव्यात. ही अपेक्षा पूर्ण न झाल्यास बायको उदास राहू शकते व तिची चिडचिड होऊ शकते. एक गोष्ट लक्षात घ्या, घरातील स्त्री खुश असेल तर घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. प्रत्येकाने घरातील स्त्रीला लक्ष्मी रूपात पाहिले पाहिजे, तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण तुम्ही जसे कष्ट करत असता तसेच ती देखील सुखी संसारासाठी प्रयत्न करत असते. त्यामुळे दोघांनीही एकमेकांना जपण्याची गरज असते. विशेषतः स्त्रियांची मानसिकता खूप कमकुवत असते. त्यांचे मन जपणे अतिशय अवघड असते. त्यांची अपेक्षा पूर्ण नाही झाली तर त्या नेहमी घरात वादविवाद किंवा चिडचिड करत असतात. याचा थेट परिणाम नात्यावर होतो. त्यामुळे तुम्हाला जर सुखाने संसार करायचा असेल तर या गोष्टी माहीत असायलाच हव्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर मित्रांनो, प्रत्येक स्त्रीची पहिली अपेक्षा असते की तिचा आदर करावा. प्रत्येक स्त्रीला असे वाटत असते की तिच्या नवऱ्याने आपली कदर करावी, आपला आदर करावा. आपण त्याच्यासाठी आपण सगळे घरदार सोडले, आपल्या रक्ताच्या नात्यांना दुरावा दिला आणि नवऱ्याच्या सगळ्या लोकांना जवळ केले, तर नवऱ्यानेही आपल्या लोकांचा आदर करावा, आपला आदर करावा असे प्रत्येक बायकोला वाटत असते. प्रत्येक स्त्रीची हीच अपेक्षा असते की नवऱ्याने बायकोशी नेहमी आपलेपणाने वागावे, परकेपणाची भावना निर्माण होऊ देऊ नये. नवरा बायकोमध्ये भांडण झाले तर ते बाहेर जाऊन सांगू नये असे तिला वाटत असते. जर कुटुंबामध्ये भांडण झाले तर तिला दोष न देता, वाईट साईट न बोलता तिचा आदर करावा असेच तिला वाटत असते. ज्या वेळेला ती बरोबर असते त्यावेळेला तिची बाजू चार लोकांमध्ये घ्यावी अशी देखील तिची अपेक्षा असते. कुटुंबामध्ये जर तिच्या बाबतीत काही चुकीचं होत असेल तर नवऱ्याने तिची बाजू घ्यावी अशी तिची अपेक्षा असते. तिच्या मनामध्ये कोणत्या त्रास देणाऱ्या गोष्टी आहेत त्या जाणून घ्याव्या व त्या समजून घ्याव्यात अशी तिची अपेक्षा असते. कित्येक वेळा बायको मनातील गोष्टी नवऱ्याला सांगत असते, पण पुरुष लोक ऐकूनच घेत नाहीत. त्यामुळे तिच्या मनातील तिरस्कार आणखी वाढत जातो. कालांतराने तो तिरस्कार खूप टोकाचा निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे तिची हीच अपेक्षा असते की वेळ आहे तोपर्यंत समजून घ्यावे. दोन, प्रत्येक बायकोला असे वाटत असते की कठीण प्रसंगात नवऱ्याने आपली साथ द्यावी, आपल्या भावनांची कदर करावी. ज्या वेळेला तब्येत बरी नसते त्यावेळेला सांभाळून घ्यावे. कामाच्या तापामुळे झालेली चिडचिड शांत करण्यासाठी थोडा वेळ काढून चांगल्या प्रेमाच्या चार गोष्टी तिच्याशी बोलाव्या हीच तिची अपेक्षा असते. दिवसभर घरात राहून त्याच त्याच लोकांशी चर्चा करून कंटाळलेली असते. एक गृहिणी होणे तितके सोपे नसते. रोज तेच रुटीन करून प्रत्येक स्त्री वैतागलेली असते. सासरी एकच हक्काची व्यक्ती असते, ती म्हणजे नवरा, आणि त्या नवऱ्याकडूनच बायकोला साथ देण्याची अपेक्षा असते. या अपेक्षांमध्ये बऱ्याच गोष्टी असतात. एखाद्या स्त्रीला बाहेर जाऊन नोकरी करायची असते, एखाद्या स्त्रीला घरी राहूनच काहीतरी वेगळं काम करायचं असतं, काही स्त्रियांना स्वातंत्र्य हवं असतं, तर काही स्त्रियांना वेगवेगळ्या आवडीनिवडी असू शकतात. तर तिला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो त्या गोष्टींसाठी नवऱ्याकडून साथ हवी असते. या अपेक्षा नवऱ्याने न सांगता ओळखाव्यात हीच तिची अपेक्षा असते. बायकोची इच्छा असते की लग्नानंतर नवरा तिला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करेल, आयुष्यभर तिला साथ देईल. पण कधी कधी ही अपेक्षा भंग पावते. लग्नानंतर स्त्रीला जे करायचं असतं ते करायला मिळतच नाही. तिच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुटून पडतात. अशा वेळी नवऱ्याने आपल्याला सपोर्ट करून धीर द्यावा अशी तिची इच्छा असते. ती कधी स्पष्टपणे बोलून दाखवणार नाही. ही गोष्ट नवऱ्याने ओळखून तिला साथ द्यावी अशी तिची भावना असते. त्यामुळे पुरुषांनी ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यावी. त्यानंतर वेळ देणे. लग्नानंतर अनेक जोडप्यांमध्ये भांडणे होऊ लागतात. याचं कारण म्हणजे ते एकमेकांना जास्त वेळ देत नाहीत. जितका नात्याला वेळ मिळत जाईल तितकं नातं ते बहरत जाईल. मात्र लग्नानंतर जबाबदाऱ्या वाढल्याने हा वेळ देणे शक्य होत नाही. जर बायको दिवसभर घरी असेल तर ती घरची कामं करून कंटाळते. पुरुष बाहेर असल्याने त्यांचा वेळ निघून जातो. अशा वेळी बायकोला आशा असते की आपल्या जोडीदाराने आपल्याला वेळ द्यावा, प्रेमाचे दोन शब्द बोलावे. जर ही अपेक्षा पूर्ण नाही झाली तर त्याचे वाईट पडसाद उमटायला वेळ लागत नाही. मला असे वाटते नव्याण्णव टक्के स्त्रियांची एकच तक्रार नवऱ्याकडे असते, ती म्हणजे माझा नवरा मला वेळ देत नाही. तर नातं हे घट्ट होण्यासाठी एकमेकांना वेळ देणे गरजेचे आहे. नुसते नवऱ्यानेच नाही तर बायकोने सुद्धा नवऱ्याला वेळ देणे गरजेचे असते. दोघांनीही एकमेकांसाठी वेळ काढून चर्चा करणे, सल्ला मसलत करणे गरजेचे असते. संवादामुळे नाते नेहमीच घट्ट बनत असते. बायकोला नवऱ्यापासून दुरावा नको असतो, तर ती नेहमी नवऱ्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करते. पण पुरुष लोक भरपूर जबाबदाऱ्या घेऊन दिवस पार करत असतात, त्यामुळे त्यांना बायकोच्या कोणत्याही गोष्टीमध्ये किंवा चर्चेमध्ये इंटरेस्ट नसतो. तर पुरुषांनी असे न करता आपल्या पत्नीला आपल्याला काय सांगायचे आहे ते नीट ऐकून घ्या. तिची तुमच्याकडून वेळेची अपेक्षा आहे, ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. बघा, सुखी संसारामध्ये कधीच अडथळा येणार नाही, ती नेहमी खुश राहील.
त्यानंतर प्राधान्य देणे आणि प्रेम व्यक्त करणे. अनेक बायकांना असं वाटतं की त्यांचे नवरे त्यांना गृहीत धरतात. नवरा बायकोंमध्ये झालेल्या वादामुळे एकमेकांच्या मनामध्ये तिरस्कार निर्माण होऊ लागतो, गैरसमज निर्माण होतात. त्यामुळे एक बायको म्हणून नवऱ्याच्या आयुष्यात एक खास स्थान आपल्याला नाही ही भावना तिच्या मनात जन्म घेऊ लागते. नवरा इतरांना जास्त प्राधान्य देतो, आपल्याला कमी प्राधान्य देतो, ही भावना तिच्यावर मानसिक आघात करू शकते. त्यामुळे तिला शक्य तितका खास वेळ देणे आणि वेळोवेळी प्रेम व्यक्त करून आपल्यासाठी ती किती महत्त्वाची आहे हे सांगणे प्रत्येक नवऱ्याचे कर्तव्य आहे. कधीतरी कामातून वेळ काढून दोघांनी बाहेर फिरायला जावे, एकमेकांशी गप्पा माराव्या, एकमेकांना एकमेकांकडून काय हवं आहे, काय अपेक्षा आहेत याविषयी चर्चा करावी. दोघांनीही एकमेकांचे मानसिक आरोग्य जपणे अतिशय महत्त्वाचे आहे. माणसाच्या मनावर एकदा डाग लागला की तो निघणे अतिशय कठीण असते. म्हणून बायकोला प्रत्येक नवऱ्याने एक विशेष स्थान नेहमी दिले पाहिजे, कारण कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती साथ सोडू शकते, पण एक बायको नवऱ्याची चांगल्या वाईट कोणत्याही प्रसंगात साथ सोडत नाही. प्रत्येक पुरुषांनी स्त्रियांसाठी वेळोवेळी प्रेम व्यक्त करणे गरजेचे असते, त्यांना महत्त्व देणे गरजेचे असते. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्तुती करावी. बघा मित्रमैत्रिणींनो, स्तुती कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडते, पण विशेषतः स्त्रियांना त्यांच्या सौंदर्यावरून किंवा त्यांच्या कामावरून केलेली स्तुती अतिशय आवडते. बघा, एखादी स्त्री रागात असेल आणि तुम्ही तिची स्तुती केली तर तिचा राग छूमंतर होऊन पटकन निघून जातो. एक सांगू का, बायकोचा राग घालवायचा असेल तर प्रत्येक नवऱ्याने रोज तिची स्तुती करायला हवी. ही ट्रिक वापरून बघा, कितीही रागराग करणारी बायको असेल तर ती शांत राहायला शिकेल, कारण बायकोला आपली स्तुती करावी ही अपेक्षा नवऱ्याकडून असते. मग बघा, उदाहरणार्थ, तू आज भाजी खूप छान बनवली होतीस किंवा तू आज खूप छान दिसत आहेस, तू माझा संसार खूप छान सांभाळत आहेस, अशा काही वाक्यांचा अधूनमधून वापर करत जा. घरामध्ये भरपूर जबाबदाऱ्या बायकोवर असतात, त्यातूनच तिच्या मनाविरुद्ध घरात काही घडत असेल. सासरच्या प्रत्येक लोकांच्या प्रत्येक गोष्टी तिला पटत नसतात, तर तिला काही गोष्टी खटकत देखील असतात, मनाविरुद्ध घडत असतात, तर त्याचा राग ती सासरच्या लोकांवर काढू शकत नाही, तर तो नवऱ्यावरच काढत असते. त्या गोष्टी नवऱ्याला सांगत असते. तर नवरा हा घरच्या लोकांच्या विरोधात जाऊ शकत नाही, पण बायकोलाही नाराज करू शकत नाही. अशा वेळेला ही स्तुती करण्याची ट्रिक तुम्ही वापरू शकता. बघा, स्तुती करावी, मग ती कामाची असो किंवा सौंदर्याची, अशी प्रत्येक स्त्रीची बायकोची अपेक्षा असते. ही अपेक्षा पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करा.
त्यानंतर सरप्राईज द्यावं. बायकोला नवऱ्याकडून ॲनिव्हर्सरीला किंवा वाढदिवसाला किंवा अधूनमधून सरप्राईज हवं असतं. बाहेर जाऊन कमवत असणाऱ्या स्त्रियांचा विषय वेगळा असतो, पण गृहिणी असतात त्यांना सरप्राईज द्यावं अशी जास्तच अपेक्षा असते. त्यांना नवऱ्याने बाहेरून आपल्यासाठी काहीतरी घेऊन यावे अशी इच्छा असते. त्या असं बोलून दाखवत नाहीत, पण त्यांच्या मनात सतत असं असतं की आपल्या नवऱ्याने आपल्यासाठी बाहेरून येताना काहीतरी छान घेऊन यावं. तिची इच्छा असते न सांगता कधीतरी साडी, कधीतरी सौंदर्य प्रसाधने किंवा प्रेमाचे प्रतीक म्हणजे गजरा किंवा इतर कोणतीही गोष्ट असो, मग एखादे खाद्यपदार्थ सुद्धा असू शकतो, तो घेऊन यावा अशी तिची अपेक्षा असते. त्यानंतर विचारपूस करणे. प्रत्येक बायकोची अपेक्षा असते, मी सासरच्या लोकांचा आदर करते, त्यांच्याशी नीट वागते, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करते, तर नवऱ्यानेही माझ्या माहेरच्या लोकांची विचारपूस करावी, त्यांच्याशी चांगले वागावे, माझ्या माहेरी येणे जाणे ठेवावे. प्रत्येक बायकोची अपेक्षा असते आपल्या नवऱ्याने आपल्या माहेरच्या लोकांचा आदर करावा. अशा कित्येक लहान सहान गोष्टी आहेत, त्यामध्ये तुम्ही बायकोची दाद घेऊन तिचं मन जिंकू शकता, तिच्या मनावर राज्य करू शकता. एक लक्षात घ्या, लहान सहान गोष्टींवरून बायका दुःखी होत असतात, अतिविचार करू शकतात. त्यांच्या मनातील राग बाहेर नाही पडला तर राग हा तिरस्काराच्या रूपाने घरामध्ये त्रासदायक वातावरण निर्माण करू शकतात. सुखी संसारासाठी नवरा बायको दोघांनीही एकमेकांसाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. या व्हिडिओमधील प्रत्येक मुद्द्याचा असा अर्थ होत नाही की नवऱ्यानेच बायकोसाठी सर्व काही केले पाहिजे, तर बायकोचीही जबाबदारी असते की नवऱ्याच्या मनातील काही गोष्टी ओळखाव्या आणि त्यानुसारच आपली वर्तणूक ठेवावी. प्रमाणाबाहेर जास्तीच्या अपेक्षा, जास्त चिडचिड, रागराग, तिरस्कार करू नये. जशा बायकोच्या नवऱ्याकडून काही अपेक्षा असतात तशा नवऱ्याचेही बायकोकडून काही अपेक्षा असतात, तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.